20 ते 22 जणांच्या टोळक्याने तलवारीने हल्ला करून एका तरुणाची हत्या केली. सराफा बाजार भागात सोमवारी रात्री हे हत्याकांड घडले. पैशाच्या देवाणघेवीच्या कारणावरून मोक्काचा आरोपी असलेल्या एका सराईत गुन्हेगारांच्या गँगने तरुणाची हत्या केली. 20 ते 22 जणांचे टोळके पोत्यामध्ये तलवार घेऊन आले आणि त्यांनी तलवारीने सपासप वार करून हत्या केली. ही भयानक घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. जुन्या नांदेड शहरात सागर यादव हा युवक डेली नीड्स आणि फायनान्स चालवतो. मोक्काचा आरोपी सध्या बेलवर असलेला केशव पवार यांच्यासोबत पैशाच्या मागणीवरून सागरचे भांडण झाले होते. फोनवरून त्यांचे हे भांडण विकोपाला गेले. रात्री 8च्या सुमारास आरोपी केशव पवार त्याच्या 20 ते 22 साथीदारासोबत सराफा भागात आला. पोत्यात आणलेल्या तलवारी काढून या टोळक्याने सागर यादव, त्याचा भाऊ मोनू यादव आणि अन्य एकावर तलवारीने वार करण्यास सुरुवात केली. मोनू यादवने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या हाताच्या बोटावर तलवार लागली. जीव वाचून तो पळाला. सागर यादव आरोपीच्या तावडीत सापडला. सागरवर चाकू आणि तलवारीने अनेक वार करण्यात आले. खाली पडल्यानंतरही त्याच्यावर तलवारीने सपासप वार करण्यात आले. हल्ला करून आरोपी पसार झाला. डोक्यावर आणि शरीरावर गंभीर वार लागल्याने सागर यादवचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने आरोपीची ओळख पटवली. एकूण 17 आरोपींना पोलिसांनी अटक केली. अन्य आरोपीचा शोध सुरू असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली. अंगाचा थरकाप उडणाऱ्या या घटनेने जुन्या नांदेड शहरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
इव्हनिंग. ते तक्रारदार आहे अभिमन्यू पूरणलाल मंडले. हा एक तक्रार दिलेला आहे की पैसा देणे घेण्याच्या कारणावरून एक वाद झाला होता 4 वाजता. नंतर ते वादमध्ये दोन ग्रुप तर होता नाही, पण एक ग्रुप जवळपास 25-30 असा लोक घेऊन ते अटॅक किया ते तक्रारदार आणि जे एक सागर रोत्रे म्हणून होता त्याच्यावर एक फॅटल अटॅक झाला, त्यावरून एक तक्रार दाखल झाला आहे. रिजन जे प्राइमा फेसाय दिसतो असा तक्रारमध्ये आहे की पैसा देण्याच्या कारणावरून हा वाद झाला आणि आतापर्यंत 23 लोक आणि इतर साथीदार हा तक्रारमध्ये आहे. जवळपास सीसीटीव्ही फुटेज वगैरे मिळाला आहे आणि त्या प्रमाणे जे कोण होता, कोण सूत्रधार आहे, कोण मेन आरोपी होता, कोण कोण होता, हा सर्व निष्पन्न करण्याची जी प्रक्रिया आहे ते चालू आहे. जवळपास 18 लोक इनको आपण अभी डिटेन केलेला आहे. काही एलसीबी, काही इतवारा पोलीसची टीम, आणखी सिटी पोलीसची टीम, हा सर्व मिळून जवळपास 18 लोक हा डिटेन्शनमध्ये आहे आणि त्यांच्या खरा काय रोल आहे, त्यांच्या गुन्ह्यामध्ये काय रोल आहे ते निष्पन्न करण्याची प्रक्रिया चालू आहे. आणखी 3-4 टीम ते डिस्ट्रिक्टच्या बाहेर सुद्धा गेलेला आहे, जवळपास जे नेबरिंग डिस्ट्रिक्ट आहे त्यामध्ये धरपकडची जी प्रक्रिया आहे ती चालू राहणार आणि LCB, Itwara पोलीसची टीम, सिटी पोलीसची टीम हा सर्व मिळून जे जो भी आरोपी है सर्व आरोपी अटक होणार आणि कडक कारवाई होणार, हा मी सांगू शकतो आता.
सर, नेमकं या प्रकरणात कोणत्या हत्यार वापरले?
हा CCTV मध्ये सुद्धा दिसतो की एक तलवार, खंजर हा सारखा जे एक धारदार हत्यार आहे त्याचा वापर झालेला आहे आणि जे एक बार आरोपी अटक झाला त्यानंतर वेपन्स रिकव्हरी आणि वेपन जे जे वापर झालेला आहे त्या सुद्धा रिकव्हर होण्याची संभावना आहे.
तर या गुन्ह्यामध्ये किती जण जखमी आहेत आणि किती जण?
एक जना जो एक फॅटल झालेला आहे सागर रोत्रे आणि 2-3 जण जे त्यांच्यासोबत होते ते जखमी आहे, ते सुद्धा इलाज चालू आहे.
त्या गँगमधले?
हा, ते तक्रारमध्ये सुद्धा एक केबी गँग म्हणून डिस्कशन मेन्शन्ड आहे, त्याचे काय रोल होता, त्याचे काय इन्व्हॉल्वमेंट आहे त्यावर सुद्धा तपास होईल.